केला आहे मी मस्त. आता दोन दीड वाटी तांदूळ टाक, दीड वाटी तांदूळ टाकले, अर्धी वाटी मुगा डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, थोडा कढीपत्ता टाकून सगळं मिक्सरला असं छान बॅटर तयार करून घेतलं. आता बघा डोसा टाकला किती छान झाला बघा कलर एकदम. कढीपत्ता पण मी याच्यात टाकला, मिक्सरमध्ये टाकला, सुंदर कलर आला त्याला. हे बघा आता मस्त. आणि कसं म्हणजे अगदी वीस मिनटं तयार होणारा झटपट. रात्री भिजत नाही घातलं, फक्त पंधरा मिनटं भिजत घालायचं. बघा किती टेस्ट. कांदा टाकला वरून मी. आमच्या श्रीला सायलीला खूप आवडतो असा. हे बघा आता श्रीला देते मी. दुसरं पण टाकते, टाकून दाखवतो तुम्हाला. हे बघा असं टाकायचं. आणि काही नाही, फक्त पंधरा मिनटं भिजू घातले मी, जास्त वेळ पण लागत नाही त्याला. त्यांना उत्तप्प्यासारखं जास्त जा म्हणजे पातळ नाही करायचं, आपल्याला जाडच ठेवायचं आहे. मस्त होते ते. आपल्याला जसं लागेल तसं आपण करून घेता येते. आपण थोडंसं मी त्याला पसरून घेते बघा. आणि कसं झटपट होणार आहे. कधी कधी पोरांना नाही खावं असं वाटलं. लसूण जिरे सगळं टाकलं मी. लसूण जिरे थोडं सुकलं ना आपण तेल टाकायचे, एकदम मस्त टेस्टी. ते चटणी असते पण त्याला चटणी नाही आवडत, पण चटणी नाही केली. आता दाखवतो तुम्हाला. असं थोडं होऊ द्यायचं त्याला आपण मस्त असं. बघा हे बघा सायली तर खाती कुरकुर झाला म्हणते.
तिथे मला दे ना.
एक घास एक घास कोण बघ श्री, कसं झालं सांग मला. एम्मी झाला तर सांग. एक काय वा श्री म्हणतो एम्मी झाला म्हणतोय. आता थोडं होऊ द्यायचं त्याला आपल्याला, तेव्हा मग छान निघतात ते. आणि झटपट होणार आहे ते माहिती का, त्याने म्हटलं तर मी लगेच केला पंधरा मिनटात. दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी तुरीत डाळ, लसणाच्या चार पाच पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ आपल्या चवीप्रमाणे. आणि पण फक्त वीस मिनटं भिजू घातलं आणि लगेच लगेच करायला घेतला. भिजू पण नाही दिलं त्याला, सेट पण नाही होऊ दिलं. खूप छान होतो. एकदा नक्की करून बघा, मुलांना पट झटपट होण्यासाठी झटपट होणारा नाश्ता आहे. हे बघा बघा आता हे का असं निघतो. एका किती सुंदर झाला, असं मस्त कलर आला त्याला. डाळीमुळं आणि याच्यामुळे त्याला कुरकुरीतपणा तसंच राहतो. आता तेल नाही टाकणार मी, कारण एका बाजून खूप तेल टाकले. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. माझ्या पद्धतीने करून बघा.
बेल आयकॉन पण दाबा.
श्री स्वामी समर्थ.